बीड पोलीस अधिक बीड जिल्हा पोलिस अधीक्षकांनी जी सतीश उर्फ खोक्या भोसले यांच्यावर जी एमपीडी अंतर्गत कारवाई केली होती ती ॲडवायझरी बोर्ड यांनी काल रद्द केलेली आहे म्हणजे प्राप्त परिस्थितीमध्ये माहिती अशी आहे की सतीश भोसले मागच्या सहा महिन्यापासून जेलमध्ये असताना एका प्रकरणात त्याला तीनशे सव्वीसच्या मॅटर मध्ये बेल झाली की बेल झाल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाने त्याच्या विरोधामध्ये एमपीडीची कारवाई केली आणि हर्सुल जेलमध्ये त्याला नेऊन प्रस्ताव दिला त्यानंतर आम्ही त्याचं ॲडवायझरी बोर्ड मंत्रालय इथं अपील केलं होतं अपिलामध्ये मंत्रालयामध्ये तो ऑलरेडी जेलमध्ये असल्यामुळे एमपीडी हा टेनेबल नाही त्या ग्राउंडवर त्याचे एमपीडी अडवायझरी बोर्डने रद्द केलेले आहे बाकी इतर कुठल्या अंतर्गत जो दाखल आहे तीनशे सातचा गुन्हा त्यामध्ये फक्त एक जामीन बाकी आहे इतर सर्व गुन्ह्यामधून त्याच्या आता आउट झालेला आहे पुढे नाही आता एमपीडी एकदा रद्द झाल्यानंतर पुन्हा पोलीस प्रशासनाला वेगळं काही करता येत नाही कारण अॅडवायझरी बोर्डनी स्वतः ते रद्द केलेलं आहे त्यामुळे वेगळं काही आता दाखल करायचं किंवा एवढं काही करण्याची त्याच्यामध्ये परिस्थिती राहिलेली नाही शंभर टक्के ना आता एखादा माणूस ऑलरेडी सहा महिन्यापासून जेलमध्ये जर असेल आणि पुन्हा त्याच्यापासून जर समजा सामाजिक शांतता भंग पावत असेल आणि त्याला जर तुम्ही झोपडपट्टी दादा मत असेल तर ते टेनेबल कसं कसं शकतो म्हणजे एखादा माणूस बाहेर आहे त्याच्यामुळे सामाजिक शांतता बिघडत आहे डिस्टर्ब होत आहे सामाजिक प्रश्न त्याच्यामुळे मार्ग लागत नाही अशी परिस्थिती जर असेल तर त्याला स्थानबद्ध करण्याचा अधिकार निश्चित पोलिसांना आहे पण ऑलरेडी जो आरोपी स्थानबद्ध आहे जो जेलमध्ये आहे त्याला पुन्हा वेगळ्या स्थानबद्ध करण्याची ही असा काही कायदा नाही किंवा एमपीडी मध्ये तशी कुठली तरतूद नाही त्यामुळे त्याच्या फंडामेंटल राईटचा विचार करता अडवायझरी बोर्डणी तर एमपीडी रद्द केलेला आहे